दोनशे एकाहत्तर रुपये का मागितलं का?
हां, डोंगरगाव, विंचूरजवळ डोंगरगाव.
कुठला माल आहे भाऊ आपला? डोंगरगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आता मला गंज वाटत पाचशे रुपये जावं, पण मग कमीत कमी तीनशे रुपये तरी गेला पाहिजे ना.
तीनशे रुपये गेला पाहिजे भाऊ. खाली खाली होईल का या भावात पण?
हा, तिथे घेऊन दहा वीस रुपये कमी होईलच ना.
म्हणजे अडीचशे खाली होईल भाऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि दुपारचे तीन वाजले. आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी. टोमॅटोचा बाजारभाव आज सध्या काय चालू आहे? हा वीस किलोसाठी बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगाव मार्केटमध्ये. त्याच्यामुळं आपण जाऊन बघूया आजची सरासरी रेंज काय चालू आहे, बाजारभावात काही बदल झाला आहे की नाही आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी रेंज काय चालू आहे. मित्रांनो, सरासरी मंडी दोन लाईनी भरलेल्या आहे आता. आत्ताच्या तुलनेत म्हणजे दररोजच्या तुलनेत दोन लाईन आज लवकर आलेला आहे माल. बघू विचारून काय हो मागितलं भाऊ आज? चारशे रुपये लोकल का? नमस्कार सेठजी. सुपर आहे मित्रांनो आर्यमान. बघू काय भाव मागितला, काय भाव मागितला आज?
गुवाहाटी चालू आहे तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे पर्यंत. आणि लोकल
लोकलला नाही अजून फुटली खास.
कुठला माल आहे आपला?
वडगाव बख्तरपूर.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
आता मंडीची हिशोबाने तीनशे, सव्वा तीनशे घ्यायला पाहिजे.
पाचशे रुपये अपेक्षा.
नाहीच अपेक्षा, पण मग आता मंडीची हिशोबानं.
हा, काल जवळपास होतं अडीचशे तीनशे रुपये लोकल मीडियम मालाला.
हा हा
बाकी मोठे माल होते ते जायचे तीनशे साडेतीनशे रुपये.
हा परवा दिवशी चारशे रुपये गेला हात माल.
ठीक आहे, चालेल चल. हां ठीक आहे, चालेल चल. मित्रांनो, सरासरीची मंडी आवक व्हायला सुरुवात झालेली, दोन लाईन इतकी आवक सध्या झाली आणि बाजारभाव आत्ताशी चालू झाले जवळपास तीनशे रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंत गुवाहाटी मागताय. बघू अजून बाजारभाव शेतकऱ्यांना विचारून सरासरी काय चालू आहे आजची. बोला शेटजी, काय चालू आहे आजची रेंज काय?
हे माल लोकल आहे, साडेतीनशे रुपये रेंज आहे.
हां, साडेतीनशे रुपयेपर्यंत चालू आहे का?
हो लोकल, हो साडेतीनशे, तीनशेच्या आत.
सुपर का? भाऊ कुठला माल आहे आपला गाव?
पिंपरी रवळस.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे चारशे एक्कावन्न रुपये.
चारशे एक्कावन्न रुपये जायला. किती कुठं आहे साधारणतः?
हा पहिला कुठं आहे
पहिला आहे का? अरे माने व्हरायटी.
आर्यमान.
ठीक आहे.
माल तर चांगला आहे, सुपर माल आहे.
काय पुढं मंडीची काय मंडी वाढेल का नाही भाऊ पुढं?
मंडी हो वाढणार मंडी.
शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहे, तुम्ही दिली मंडी रिवर्स करून दोन दिवसात.
आमची काय चुकी आहे आता, पाऊस पडतोय याच्यामुळे ते गडबड होऊ राहिली आता.
हा ना, अहो का हो, किती खर्च येतो सांगा एकदा एकदा.
अहो लय खर्च येतो माऊली, काय करणार आहे, सगळं अवघड पण मनमाड वागदर्डी वागदर्डी.
कुठला आहे मित्रा? वाघदर्डीचं.
अहो तीस तीस रुपये भाडं तुमचं, तीस रुपये तोडायचे, साठ रुपये जाते आणि इड दोनशे रुपयाने खाली करायचं.
किती भाडं लागत तुम्हाला? हां
इड साठ गेले, एकशे चाळीस रुपये घेऊन घरी जायचे. काय मग हमालीच चालू आहे, फक्त व्हायचं तिकडं जायचं व्हायचं, सगळं हेच काम चालू आहे आपलं.
बरोबर, म्हणजे हमाली चालू आहे भाऊ अर्थात. हां
काय अवघड कंडिशन.
ठीक आहे, चालेल चालेल चला, धन्यवाद.
अजून कोणाला माल पाहिजेल, कोणी व्यापारी असेल बाहेरचा, त्यांना आपण माल देऊ.
हां हां
आपलं काम लय भारी, लय चांगलं आहे. अं, गाळ्याचं नाव आहे एन एच आर.
ठीक आहे ठीक आहे सर,
कॉन्टॅक्ट नंबर असेल तर भाऊ देऊन टाका तुम्ही बिंदास.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
अरे मानाचे मित्रांनो, बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितलं भाऊ आज?
सव्वा दोनशे अडीचशे.
सव्वा दोनशे अडीचशे. अवघड आहे ना आज पण, तीच कंडिशन आहे काय?
परिस्थिती लयच अवघड आहे.
माल कुठला आहे आपला?
खेरवाडी.
खेरवाडीचा. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे तरी साधारण?
पावणे तीनशे तीनशे पर्यंत जाईल.
तीनशे पर्यंत तरी जायला पाहिजे, तेव्हा परवडेल. ठीक आहे, चालेल, चला. काय हो मागितलं आज? क्या चालू है सेठ जी आज रेंज काय? हो मित्रांनो, सरासरी तीनशे रुपयेपर्यंत जी चालू आहे मंडी. काय हो मागितलं काका?
दोनशे अडीचशे रुपये मागते.
कुठला माल आहे आपला?
मनमाडचं.
मनमाड. काय हो मागितलं भाऊ आज?
म्हणजे अजून कोणी विचारलंच नाही.
विचारलंच नाही?
अजून विचारलं.
का बरं, काय परिस्थिती नेमकी आज मंडीची?
परिस्थिती म्हणजे पाऊस झाल्यामुळं माल पूर्ण चिरून गेला.
माल चिरून गेले भाऊ.
माल चिरून गेला.
म्हणजे जवळपास साधारणतः काय चालू आहे रेंज, काय चालू आहे मंडीमध्ये आज?
रेंज आता काल एकशे ऐंशी रुपयापासून तर साडेचारशे रुपयापर्यंत टमाटे विकले.
साडेचारशे रुपये एक्सपोर्ट होतं का?
हा, गुवाहाटी.
सरासरी दीडशे रुपये, दोनशे सव्वाशे रुपये.
सव्वाशे रुपये.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा म्हणजे विषय असा आहे का दोनशे रुपये तरी विकलं पाहिजे.
अपेक्षा शेतकरीची अपेक्षा.
दोनशे तरी जायला पाहिजे.
दोनशे रुपये तरी गेला.
आपला मीडियम आहे का माल?
मीडियम माल आहे.
किती कुठं आहे?
सातवा आठवा.
सातवा. ठीक आहे, चालेल चालेल.
त्याच्यात काय झालं, पावसानं चिरल्यामुळं मग सगळी बरबाद.
पाऊस
नुकसान झाले बा पावसाने, भरपूर नुकसान आहे.
पावसानं सगळी नुकसान झालं.
पावसात
तीस रुपये बदला आहे.
काय वाटतं अजून किती दिवस हे माल चालतील?
हे आठ दिवस
हे आठ दहा
त्याच्यानंतर
त्याच्या हा त्याच्यानंतर लगेच माल कमी पडेल.
माल कमी पडतील का?
हा, नाही, मे मधल्या पूर्ण लागणी संपून जाणार आहे.
नंतर प्लॉट आहे का आपल्या इकडं? नाही नाही, नंतरच्या आहे का?
मे मधल्या लागणी संपली.
नंतरच्या कमी आहे का?
त्यानंतर प्लॉट कमी कमी.
ठीक. काय वाटतं मग पुढे येणाऱ्या काळात सप्टेंबर ऑक्टोबर होईल का ताईट होईल?
परत मार्केट टाईट होणारच. शंभर टक्के,
बरं झालं तर चांगलंच होईल शेतकऱ्यांसाठी चांगलं, कारण हे दीडशे दोनशे मध्ये नाही परवडत.
शंभर टक्के. काहीच नाही.
मागच्या वर्षी सारखंच ती गंमत होऊ रे.
तीस रुपये बदला आहे ज्यूसच्या डोक्यावर टिक लागली.
हा बरं. गोल्टी काय भाव जाते?
उलटी फुकट तीस रुपये, सगळे तीस रुपये
हा का?
तीस रुपये गोल्ड, तीस रुपये भाडं, तीस रुपये,
बदला गोल्टी तीस रुपये. हा, वीस रुपये कुडाचे, तीस रुपये, पन्नास रुपये हाच खर्च आहे.
हा ना.
वीस रुपये घरातून टाकावं लागू राहील.
आणि तीस रुपयात मोठे मोठे ढीग लागले ज्यूस कंपनीचे.
हा ठीक. किती माल आणला आपण आज?
हा, नाही ना, शंभर सव्वाशे.
शंभर सव्वाशे.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा पण सुपर आहे मित्रांनो, आर्यमानाचे. बघू काय भाव मागितलं. काय भाव मागितलं काका आज?
ए, अडीचशे रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये गेला.
दोनशे एकाहत्तर रुपये का मागितलं का?
हा, डोंगरगाव, विंचूर जवळ डोंगरगाव.
कुठला माल आहे भाऊ आपला? डोंगरगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आता मला गंज वाटत पाचशे रुपये जावं, पण कमीत कमी तीनशे रुपये तरी गेला पाहिजे ना.
तीनशे रुपये गेला पाहिजे भाऊ. खाली खाली होईल का या भावात पण?
हा, तिथे घेऊन दहा वीस रुपये कमी होईलच ना.
म्हणजे अडीचशेच खाली होईल भाऊ.
हा, मग त्यांचं काय मार्केट पाडल्यावर त्यांचं काय मनाचे भाव राहत
वाईट आले हो. हा बरोबर. आणि अजूनही पण असे व्यवहार चालू नाही पाहिजे तसे मंडीत.
नाही. नाही, व्यापारीच नाही पाहिजे अशी व्यापारी येते नाही गाडी जवळ.
आज तीन वाजले.
आम्हाला गंज वाटतं पाचशे रुपये जावा, एवढं नळ्या वडले भर पावसामध्ये कष्ट करेल, पण काय एवढा खर्च करून काय उपयोग नाही.
हा बरोबर.
काही असे व्यापारी पण नाही ना, व्यापारी
पाचशे रुपये पाहिजे जास्त जाळ्या नाही निघून राहिल्या.
व्यापारी नाही अजून पाहिजे तसे.
व्यापारी नाही पाहिजे अशी काय जास्त
एक्सपोर्ट चालू आहे का आज?
गर्दी नाही पाहिजे एवढी लाईन नाही ना.
एक्सपोर्ट नाही, गुवाहाटी चालू आहे.
हा, धन्यवाद. काय हो मागितलं भाऊ?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. तुम्ही काय सांगितले ते?
आम्ही तीनशे रुपये सांगितले.
मग डायरेक्ट शंभरने मागं चालू राहिले भाऊ.
हम्म.
तिकडे जाऊन होईल का पण दोनशे रुपयात होईल खाली?
नाही, त्याचा तर गॅरंटी नाही.
काय अपेक्षा आहे आज जायला किती पाहिजे?
अपेक्षा मस्त वाटत साडेतीनशे जायला पाहिजे, पण थोडे टिपके यायला लागले बारीक बारीक त्याला.
हा, पावसामुळे तो बराच नुकसान झालं आहे.
हम्म, पानं नाही राहिले प्लॉट.
कुठला माल आहे?
होई.
रोहित आरंगाव. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं भाऊ? अजून मागितलंच नाही? अजून लावून धरतील ते थोड्या वेळ, मग नंतर चालू कर.
माल निघेल का असा एक्सपोर्टला?
मित्रांनो, अजून एक दुसरी एक लाईन लागली, बघू शकता. आता सुमारे जवळपास सव्वा तीन वाजले आणि दोन आणि दोन या चार लाईन इतक्या लागले. आवक वाढायला सुरुवात झालेली आणि पाहिजे तसे मालाची खरेदी अजून चालू नाही व्यापाऱ्यांकडून, त्याच्यामुळं जवळपास तीनशे पासून तीनशे रुपयापर्यंत तर साडेतीनशे रुपयेपर्यंत माल घेते आता. चला जाऊन बघू अजून शेतकऱ्यांना विचारून.
दीडशे दोनशे.
काय हो मागितलं भाऊ आज?
काय दीड दोनशे
मागितलेच नाही का?
अजून आलं तर मागितलंच नाही, आता बशील आम्ही अजून.
हा, तेच आहे अजून कंडिशन.
कंडिशन अशीच आहे आता.
कुठला माल आहे आपला?
आमचा वागदडीचा आहे.
वागदर्डी. भरपूर माल येतो तुमच्या इकडून, लय लय वकले तुमच्या इकडचे.
आमचा दीड दोनशे रुपये आज लोकल.
हा का? लोकल. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
दरम्यान अडीचशे तीनशे रुपये.
तीनशे रुपये जायला पाहिजे.
लय नाही आमची अपेक्षा.
ठीक आहे, चालेल चालेल.
पहिले बोलतो मला मी मंडीत आहे, मग मी म्हटलं गाळ्यावर येतो म्हणे मी फाट्यावर आहे, मग म्हणतो रानमाळ्यात आहे.
हो, काय चालू आहे आज रेट? का काय चालू आहे आज गुवाहाटी? काय चालू आहे?
फाटा मांडला ना, फाटा फाटा म्हणलं तर रान
गुवाहाटी अढ़ी सौ से तीन सौ,
बस
म्हणत होतो.
बंगला साढ़े तीन सौ.
तो पहिले तुम्हाला मंडीत बोलला, मी बोललो गाळ्यावर
बस इतना ही चालू है.
माल ही सही नहीं पहुंच रहा है, खराब हो जा रहा है.
येतो म्हणे मी गा फाट्यावर आहे.
मग मी नेलं म्हणून म्हणजे कुठे तुम्ही?
क्या है, बढ़ेगा क्या है आज?
अहो म्हणजे पोहोचलो.
आगे आवक कितनी है, माल कितना आ रहा है, ये सोचो पहले.
बहुत माल आ रहा है.
हाँ,
सरासरी लोकल क्या चालू है आज लोकल?
लोकल दो सौ रुपये से होगा, दो सौ रुपये.
नहीं क्या? अरे ठीक है, चलेगा.
दोनशे एकाहत्तर रुपये लाव.
मित्रांनो, आज मंडीची सुरुवातच जवळपास दोनशे रुपयापासून झाली. दोनशे अकरा, दोनशे एक, दोनशे एकवीस, दोनशे पन्नास, दोनशे एक्कावन्न असे आजची खरेद्या चालू आहे मित्रांनो जवळपास मंडीमध्ये. आज जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयाने मंडी चालू झाली लोकलची आणि तीनशे साडेतीनशे रुपये गुवाहाटी मागताय. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून, व्यापाऱ्यांना विचारून सरासरी काय चालू आहे आजची मंडी.
शेतकरी तर हा औषधाचा खर्च निघत नाही.
का बरं, काय प्रॉब्लेम आहे नेमकं?
एक तर चालू वर्ष जेवढं आवरेज भेटायला पाहिजे तेवढं आवरेज भेटत नाही. दोनशे अडीचशे तीनशे कॅरेट निघाले बिघ्यामध्ये.
बस त्याच्यात असं रेंज
गेल्या वर्षी अकराशे कॅरेट निघाले होते. असं रेंज आहे तेव्हा काय करायचं शेतकऱ्यांना?
काय भाव मागितला आज तुमचा?
दीडशे दोनशे माल, दोनशे हा नवीन माल आहे.
सुपर आहे, नवीन माल दिसतो. काय अपेक्षा किती जायला पाहिजे साधारण?
तरी साधारणतः चारशे रुपये माल जायला पाहिजे तेव्हा काहीतरी औषधाचा खर्च आणि मजुरी निघत.
चारशे तरी जायला पाहिजे. कुठला आहे माल?
दिगवत.
दिगवतचा आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं भाऊ आपला?
काय भाव मागितलं? नाही मागितलं का? शाहू काय भाव दिला?
अडीचशे रुपये.
आणि आर्यमान?
अरे मला सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे रुपये. कुठला माल आहे भाऊ?
माल आहे चांदवडचा. एक मिनिट, व्हिडिओ बंद करा.
काय भाव मागितलं भाऊ आज आपला?
अडीचशे.
दोनशे ते अडीचशे रुपये. कुठला माल आहे आपला?
कुंडाण्याचा माल.
कुंडाण्याचा. काय अपेक्षा आहे? किती जायला पाहिजे?
अपेक्षा काही नाही, आता गेला पाहिजे फक्त, एवढी अपेक्षा आहे.
खाली झाली पाहिजे बघा.
झाली पाहिजे आता, कारण एक तास झाला बसून हे.
तरी अजून व्यापारीच आहे नाही?
कोणीच आहे ना अजून. तेच म्हणलं, फुटाणे घेऊन मस्त खात बसलो.
हा, मग काय निवांत बसले भाऊ एकदम. किती कुठं आहे आपला?
हा, सतरा अठरा फुट आहे.
हा का? ठीक आहे, चालेल. मागचे गेले असतील भाऊ थोडेफार काही.
चांगलं झालं.
ठीक आहे, चालेल चालेल. नंतरचे प्लॉट आहे का?
आहे, पण मग लय डाऊन झाले हो ते पावसाने प- पूर्णपणे डाऊन होऊन जाईल.
माल कमी, बऱ्याच अडचणी आल्या.
चालू आहे ना, त्याला जरवा येऊन पूर्ण खराब झाले.
ठीक आहे, चालेल, चला.
अभी हाँ, देखते हैं, सवा दो सौ, ढाई सौ, चार सौ गुवाहाटी.
क्वालिटी क्या चालू है?
चार सौ.
चारशे तक चालू आहे का? कुठला माल आहे का? चांदवड. व्हरायटी अरे माने ना?
हा, अरे.